तर नमस्कार मित्रांनो, कालपासून ना पाऊस खूप पडता आणि नदींकानी पण पाणी खूप इला. तर आज गरी टाकूचो प्लॅन हा. तर 2-3 गरी घेऊन इलो आम्ही आता हय आणि हय टाकून बघतलो काय गावता काय. तर त्यांका बेट मानान ना काढू लावतलो आणि टाकून बघूया काय गावता काय. ते व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनल नवीन असला तर नक्की सबस्क्राईब करा. बघा नदी गाव पाणी खूप इला, काल खूप पाऊस पडलेलो आणि आता पाणी इला सकाळी सकाळी. आणि हयच गरी टाकतलो, तीन गरी हयच टाकतलो अशे लाईनी. बघा गरी काढू लावून घेतलं, दोन मोठेच गरी घेतलं आणि धोंडो मोठं बांधलं त्याच्यामुळे ना हवा बिवाची नाही गरी, पाणी खूप इला नदी. बंद केलं. हे बघा थंय 2 गरी टाकलं आणि थंय त्या बाजूक एक गरी टाकलं, असे 3 गरी टाकून घेतलं आणि बघूया आता काय गावता काय. पाऊस पण आता कमी झाला, आता पाऊस लागणार नाही. तर आता बरोबर एका तासाने इलो गरी काढू, तर बघूया आता काय गावला काय. हय 2 हत आणि थंय एक हा, तर काढून बघतलो काय गावला काय.
मोठो आ काढ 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 बहिणीवर एवढं रे आ.
काम तू काय दाखवता गरी लागा बिगात हाती. तो गावलो तो मोठ्यातलो गावलो एकदम. खडस हा मोठो, ताकद बघा किती लावता तो, खूप मोठो हा. त्या घरी एकच गावलो, एकदम मोठो गावलो.
पाऊस येता मारू नका त्याका, जितो रावता काय पोहूया रावतलो.
नारा होता हो गावलो एकदम, ताकद खूप लावता पण.
ला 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 रे.